यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
Naveenchandra Bandivadekar काँग्रेसचे उमेदवार असले तरी आमचे कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी झटणार आहेत, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुरेश दळवी यांनी दोडामार्ग इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात दिली. आपण आजारी असलो तरी त्यांच्या विजयासाठी सर्वतोपरी मदत करणार आहे, कारण मतदारसंघातल्या समस्या सोडवायच्या असल्या तर त्यांचं निवडून येणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी तळागाळातल्या मतदारांना जागृत करा, त्यांना आपल्याकडे वळवा असं आवाहन सुद्धा कार्यकर्त्यांना केलं. लोकसभेचे उमेदवार बांदिवडेकर यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तालुका आणि जिल्हा प्रमुखांसह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
आणि बांदिवडेकर साहेब देवगडचे आहेत, ते उमेदवार म्हणून दिलेले आहेत. संपूर्ण देशात जर आपण बघितलं, TV आपण बघतो सकाळी, संध्याकाळी, दुपारी वगैरे सगळे बातम्या वगैरे बघतो. पूर्वी परिस्थिती वेगळी होती आणि आता जर टीव्हीवर जर आपण बघितलं तर काँग्रेस पक्षाने राहुल गांधी राजीनामा काढल्यानंतर, राजीनामा जाहीर केल्यानंतर परिस्थिती वेगळी वाटू लागलेली आहे. सगळीकडे काँग्रेसमय वातावरण झालेलं आहे. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसची अलायन्स या ठिकाणी झालेली आहे आणि 100% काँग्रेस राष्ट्रवादीची सीटा, जास्तीत जास्त सीटा या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि 100% मी तुम्हाला सांगतो, माझ्या राजकीय 40 वर्षाच्या अनुभवाप्रमाणे की देशामध्ये काँग्रेसची सत्ता त्या ठिकाणी आणि राष्ट्रवादीची सत्ता त्या ठिकाणी येणार आहे. देशामध्ये सत्ता येणार पण आपला उमेदवार निवडून येणार आहे की नाही येणार आहे ह्याचा सुद्धा विचार आपण सर्व मतदारांनी करणे गरजेचं आहे. कारण काय, देशामध्ये सत्ता आली आणि आपला उमेदवार नसेल तर आपला माणूस तिथे कोण नाही. आपले प्रश्न, आपला हक्काचा माणूस जर तिथे असेल तर आपल्या या भागाचे आणि आपल्या संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आणि लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील. आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान सगळ्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येकजण आपण उमेदवार आहोत असं समजून तुम्ही जर प्रचार जर केलात तर निश्चितपणे 100% यश या बांदिवडेकर साहेबांना या ठिकाणी मिळेल असं माझी पूर्णपणे खात्री आहे. मी आजारी जरी असलो तरी माझ्या पद्धतीने जो काय खारीचा वाटा असेल हा वाटा मी निश्चितपणे उचलणार आहे आणि निश्चितपणे बांदिवडेकर साहेबांना.
निवडून आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न करून अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देऊन नवीनचंद्र बांदिवडेकर साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन आणि निश्चितपणे तुम्ही येणार. तुम्ही कुठल्याही प्रकारचं काही मनात क्लेश अजिबात आणू नका. तुम्ही निश्चितपणे भरपूर तळमळीने काम करा. काम केलं तर लोक तुम्हाला रिस्पॉन्स देणार आहे. लोक तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड करणार आहे आणि लोकांना जर तुम्ही काही जर सांगितलं तर निश्चितपणे लोक तुमच्या बाजूने त्या ठिकाणी येणार आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे उमेदवार, काँग्रेसचे तुम्ही उमेदवार आहे, कार्यकर्ते आमचे आहेत आणि कार्यकर्ते जे आहेत हे तळागाळामध्ये काँग्रेसची भरपूर म्हणजे भरपूर मतदार त्या ठिकाणी आहेत. ह्या मतदारांना जागृत करण्याची गरज आहे, ह्या मतदारांना त्या ठिकाणी वळवण्याची गरज आहे आणि हे जे काम आहे हे कार्यकर्त्यांनी करावं अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आता 15 दिवस तुम्ही निवडणूक होईपर्यंत चांगलं काम, भरपूर काम करा अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला विनंती करून मी थांबतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.com वर.